Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तिसऱ्या फेजचं वोटिंग जवळ आलेलं आहे आणि त्याआधी प्रचाराची रणधुमाळी उडालेली आहे. उन्हाचा पारा वाढतोय तसा प्रचाराचा पारा सुद्धा वाढलेला आहे. आज आपण सोलापूरमध्ये आहोत आणि इथेच पाठीमागे नरेंद्र मोदी यांची सभा अवघ्या काही मिनिटांपूर्वी पार पडलेली आहे. आपण लोकांशी बातचीत करणार आहोत. अगदी गावखेड्यातून, आजूबाजूच्या परिसरातून लोक आलेले आहेत. आजी, तुम्ही कुठून आलात?
शेळगी.
चेळगीवरून.
हां हां हां, आनंद वाटतो.
काय वाटलं भाषण ऐकून? चांगलं वाटलं. काय म्हणाले मोदी साहेब?
हां, चांगलं, छान मदत करतो.
मदत करतो म्हणाले.
हां,
कशा कशाबद्दल मदत करतो म्हणाले?
घर, जेवण, तांदूळ, गहू सगळं देते.
हा हा सगळे देतात ना? मग मोदी सरकार आवडते का?
आवडतं.
आवडते. मावशी, काय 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 मिळतंय? मोदी सरकार काय काय देते तुम्हाला?
गहू तांदूळ देतात, व्यवस्था करतात.
हा
आता रंगलाल घर घरकुल दिले त्यांनी,
हा हा घरकुल दिलंय.
दिलंय.
नवीन घर झालं का?
हा, झाले की तयार.
अच्छा, अजून काय काय मिळालं मावशी?
हा, इकडं पुढं काय मिळेल ते आता त्यांची इच्छा, आमची घ्यायची इच्छा.
हा अच्छा, त्यांच्या इच्छेनुसार आहे आता काय काय व्हावं वाटतं पण?
हा हा, आमच्या गरीबाला घर मिळावं, गरीबाच्या लेकरा बाळाला नोकऱ्या चाकऱ्या लागावं, गरीबाला गो कामधंदा लागावं.
अच्छा अच्छा
हा,
हा अच्छा, काय काय मिळावं वाटतंय? गप ना बाबा.
गोर गरिबाच्या लेकराला नोकऱ्या मिळावं, गोरगरिबाला मोलमजुरी मिळावं, त्यांच्या पैशा अडक्याला हे मिळावं.
हा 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 किती मुलं आहेत तुम्हाला मावशी?
मला एक मुलगा आहे, मोलमजुरी करते, घर नाही राहायला मला.
आणि नोकरी आहे की नाही? बोल मग. घर नाही
आता मोदी दिले घर, आता ते पण अजून ताब्यात आलं नाही आमच्या.
अजून, ताब्यात नाही आलंय. कुठपर्यंत आलंय काम?
आता कवळ अर्धा झाले म्हणतात, अर्धा राहिलंय म्हणतात.
अच्छा, अर्ध राहिलंय.
हां, मुलगा आमचा शिकलेला नाही.
मग तुमचा मुलगा किती शिकलाय? शिकलेलं नाही. बर, अजून कोण कोण आहे? तुम्ही कुठून आलात बाबा? थांबा, आलो आलो.
आम्ही महेंद्रगीचा आहे साहेब.
हा अच्छा, काय काय वाटलं भाषण ऐकून?
महेंद्री महेंद्री चांगला वाटलं आम्हाला, एकदम चांगला, एक नंबर चांगलं.
हा हा हा
मला मौ मौरी पाहिजे, आता ram satpute पाहिजे, बी जे पी पार्टी यायला पाहिजे.
हा हा हा
हां, फुकाट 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 रेशन सु सुरक्षेचं असायला पाहिजे.
हा हा
हां, मला लई आवडलं बघा.
अच्छा, काय काय भाषणातले कुठले कुठले मुद्दे आवडले मावशी?
हा, मला कुंभारीला मोदीनं घर दिलंय, चावी भेटली आहे.
हा
मग आज चावीचा ताबा मिळालाय.
हा
मग अन्नाचा शिधा देतात.
हा हा
मग मला एकच मुलगा आहे. मग माझे डोळे एका डोळ्याला दिसतं माझ्या मालकाला, त्याच्यामुळे मी आभारी आहे मला घर भेटल्यामुळं.
हा अच्छा, घर भेटल्यामुळे आभारी आहे तुम्ही.
हो हो हो.
अच्छा, अजून कोण कोण आहे तुमचं? हा
साहेब, जे साठ वर्षामध्ये झालेलं नाही ते मोदी सरकारनं केलेलं आहे.
हा काय काय केलं मोदी सरकारनं?
चांगले रस्ते दिले, जेवायला लोकाला रेशन दान दिलं, गॅस दिलं आणि सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घेऊन कोविड काळामध्ये साहेबांनी सगळ्याला लसीकरण दिलं.
हा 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 हा
ज्या जगामध्ये सगळेजण लस घ्या लस घ्या मागत होते तेव्हा मोदी सरकारनं आपले शास्त्रज्ञ गोळा करून आपली स्वतःची लस निर्माण केली आणि आपल्याला भारताला आपल्या भारताला जगवलेलं आहे, आपल्या भारताला जगवलेलं आहे.
हा
तुम्हाला मला जीवन ठेवणार एक महिना होता नरेंद्र सिंग मोदी,
हो दे. नरेंद्र मोदी आहेत, नरेंद्र सिंग नाही. हा, नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
हा मावशी, हा बोला मावशी, काय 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 भाषणातून काय काय मिळालं?
नमस्कार. मला खूप आवडलं आजचं बोललेलं.
हा
आणि ह्याच्या अगोदर पण त्यांनी पाच वर्षापूर्वी आलते आणि त्याच्यानंतर पण त्यांनी चावी द्यायला आलते, ते पण खूप आवडलं.
हा बर,
असंच प्रगती करत जावं हीच आमची इच्छा आहे.
अच्छा अच्छा. मावशी तुम्ही काय करता?
मी सध्या घर घरचंच काम करते.
घरकाम करता. अच्छा, तुम्ही आता सगळ्या बाकीच्या लोकांकडून असं म्हटलं जातं की गेल्या काही काळामध्ये महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, वाढली आहे का? काय काय आहे?
तेव्हा पण आणि लॉकडाऊनमध्ये पण त्यांनी सगळ्यांचं गरिबाचं खूप खूप म्हणजे खूप हेल्प केलेलं आहे.
हा बर बर
धान्य वाटप केलं आहे, कुठं पैसे दिलेले आहेत, खूप कुठं कुठं असं घर पण दिलेलं आहे.
हा हा अच्छा, बर.
छान.
महागाई महागाई आहे का महागाई कंट्रोलमध्ये आहे?
नाही, कंट्रोलमध्येच आहे. महागाई वाढले, जे अगोदर खड्डे केलेले आहेत त्यांनी बुजवत आहेत.
थांब ना जरा,
जे अगोदर खड्डे केलेले आहेत ते नंतरून बुजवले जात आहेत.
कशाला बोलतो?
त्याचं सगळेजण ध्यानात घेऊन मग फक्त मोदी सरकारलाच निवडून द्यावं आणि राम सातपुतेला निवडून द्यावं एवढंच माझं म्हणणं आहे.
हा
अगदी कळकळीचं विनंती आहे गरिबांचं आणि श्रीमंताचं पण.
अजून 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 हा तरुण तरुण पोरांना आपण विचारूया. एक मिनिट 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 राजा, एक मिनिट एक मिनिट. अच्छा अच्छा, ऐका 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 बाबा, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
हां हां
तुमचं नाव काय? थांबा, आलो आलो मावशी, आलो मी. एक आपलं नाव काय?
हां प हां गिरमल पडसलगी.
अच्छा, काय आजच्या भाषणातून काय तुम्हाला आवडलं, काय वाटतंय तुम्हाला?
आजच्या भाषेत म्हणजे मोदी हे गोरगरिबाचा वाली आहे आणि मोदी आहे तो देश आहे, नाही तो देश बर्बाद आहे.
हा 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 अच्छा, मग काय भाषात भाषण काय आवडलं?
मोदी मुमकिन आहे.
भाषणाचा कुठला मुद्दा आवडला?
भाषण त्याचं ह्या काँग्रेसबद्दल, जे काँग्रेसने आजपर्यंत साठ वर्षे राज्य केलं, काय केले त्यांनी, आणि दहा वर्षे भाजप सरकार राज्य केल्यानंतर काय विकास केला म्हणून विचारतेत.
हा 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 हा
यांनी ह्यांनी काय विकास केला आहे.
हा
आणि आमच्या वस हत्तुरे नगरामध्ये आम्ही राहतो, तिथं फक्त ते साखर कारखाना चिमणी पाहिजे म्हणून ह्यांनी लगेच पाठिंबा प्रणिती शिंदेला देऊ लागलेत.
हा हा हा
आणि इकडे चार चिमण्या गेल्या आमचे, कुठले नरसिंग गिरजी, विष्णू मेल हे, आणि ह्याचं सगळं ते कुठे गेले. आणि नंतर घोर गरिबाचा जय श्रीराम.
आता आता या मावशी मावशी इथे दोन मावशी होत्या मागे, त्या कदाचित त्या तिकडे थांबले. एक मिनिट एक मिनिट, अहो एक मिनिट थांबा ना, महिला आहेत. मावशी तुम्ही कुठून आलात?
आम्ही Solapur चेच आहोत.
अच्छा, हा आप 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 काय करता आपण?
मी सध्या तरी हाऊसवाईफ आहे.
अच्छा, आपल्याला भाषणातून काय काय मुद्दे मिळाले, काय काय वाटलं, काय तुमची मागणी होती किंवा काय अजून व्हायला पाहिजे असं वाटतं?
मोदींनी, सगळे म्हणतात मोदींनी काय केलं, तर माझा प्रश्न असा आहे, असं म्हणा की मोदींनी काय केलं नाही. येऊन येऊन येणार कोण मोदी शिवाय आहेच कोण?
नाही नाही, काय केलं काय केलं तुम्हाला काय आवडले भाषणातले मुद्दे?
भाषणातले मुद्दे, मोदींनी विकास सत तीनशे सत्तर हटवलं, रस रस्ते नव्हते रस्ते केले, उज्ज्वल निकम योजना केली, उज्ज्वल योजना हा योजना केली, अं, रस्ते केले, अपघात होत होते तर आता रस्ते केले, विकास केला, भारताचा विकास केला.
हा हा उज्ज्वला योजना. हा आता तुमच्या काय अपेक्षा आहेत? भविष्यात येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
मोदी मोदी करणार हे आ- आता सध्या मोदी आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. आम्ही जिथं जिथं फिरतो आम्हाला असं वाटतं की आम्हाला कुठेही असं भीती नाही, मोदीवरती आहेत म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला सुरक्षित समजतो.
ठीक आहे, ठीक आहे. ऐका ऐका ऐका. हा, हा, कशासाठी पण?
देशाला मोदी पाहिजे.
मोदी पाहिजे.
आपल्या देश पुढे आणण्यासाठी मोदी पाहिजे.
कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये पुढे आणण्यासाठी?
पूर्ण भारत देश.
हा, पण हा तेच त्यांनी मागे मागे सांगितलं कोणतरी संरक्षण, तसं कुठल्या कुठल्या अजून कुठल्या क्षेत्रात?
मोदी आहे म्हणून जनता आहे.
अच्छा अच्छा, शेती कोण कोण करताय याच्यामध्ये? एक मिनिट, एक मिनिट, एक करताय तुम्ही, एक मिनिट एक मिनिट, मी येतो रे तुझ्याकडे, येतो मी, येतो म्हणून येतो. ठीक आहे. मला मलाही सांगा, असं म्हटलं जातं की जीएसटी मुळे शेतकऱ्यांना त्रास होतोय किंवा काय? ऐका ना, ऐका ना, तुम्ही तर कार्यकर्ते, थांबा ना दोन मिनिटं ऐका. जे जीएसटी मुळे त्रास होतो, ज्यावेळेला तुम्ही एक लाखाची खतं घेता त्यावेळेला अठरा टक्के जीएसटी लागतो, तर त्याच्याबद्दल तुमची काही मागणी आहे का की बाबा ह्या कुठल्या दोन चार गोष्टीमध्ये दिलासा मिळाला पाहिजे? तुमच्या भविष्यातल्या काय मागणी?
दिलेत तेवढं अनुदान दिलेत, अनुदान दिलेत.
काय काय
जीएसटी लागू किती पण हे करू, काय पण हो, किती पण पेट्रोलचा रेट वाढू,
काय किती कितीपर्यंत वाढू दे,
किती पण वाढू दे, तरी पण अडीचशे वाढू दे, किती पण वाढू दे, आम्हाला फक्त मोदी पाहिजे. कोण रामला आणलेत बघा, आम्ही त्यांनाच आणणार आहे.
पण पण नाही नाही एक मिनिट, मला किती रुपयापर्यंत पेट्रोल गेलं तरी तुला चालेल?
हा चालेल.
अच्छा, मग किती महागाई असली चालेल?
असू दे, फक्त आम्हाला देश पाहिजे, राम पाहिजे.
एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक एक सेकंड एक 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 सेकंड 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 तुम्ही एक एक सेकंड बा एक सेकंड बाजूला एक सेकंड एक सेकंड एक सेकंड तुम्ही तो तू काय शिकलास मित्रा? एक मिनिट एक मिनिट, तू
दोन मिनिट दोन मिनिट दोन.
काय शिकला तू मित्रा?
माझं I T झालंय.
I T I झालंय. आता काय काय भाषणातून काय काय मुद्दे मिळाले, काय काय आवडलं? मराठीमधून इंजिनियर हा, थांबा जरा.
म्हणजे मोदीचा मुद्दा म्हणजे सर्व सर्वोत्तम मुद्दा म्हणजे मोदी म्हणजे सर्व म्हणजे सक्षम नेतृत्व भारतासाठी. मोदी म्हणजे युवकांना मोदी हवा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
अच्छा, सक्षम भारतासाठी मोदी.
हां, मोदी.
आता ज्या ज्या मुद्दे तुम्हाला आवडले किंवा भविष्यात आता जे सरकार जे कामं झाली, आता राम मंदिर, आर्टिकल थ्री सेव्हन्टी, ट्रिपल तलाक हे मुद्दे झाले, आता अजून काय कामं झाली पाहिजे असं वाटतं?
समान नागरिक समान नागरिक कायदा झाला पाहिजे, का समान नागरिक कायदा झाला पाहिजे, काशी मथुरा मुक्त झाली पाहिजे. आणि परत एकदा आज मोदीनं जे मुद्रा लोन काढून युवकांना रोजगार दिलेला आहे आणि विश्वकर्मा म्हणून त्यांनी रो युवकांना अजून रोजगार दिलेला आहे. जिथं जिथं परकीयाचे आक्रमाचे नावं होते मोदीने काढून आपले नावं लावलेले आहेत. आता औरंगाबादचं संभाजीनगर केलेले आहे, धाराशिवचं नाव बदलले आहे, अशा अनेक ठिकाणी आपले नावं जी आपली भारतीय संस्कृती होती पुन्हा त्यांनी उदयाला आणले आहे. कधी मोदी प पहिला हिंदुत्वाचा विषय करून ते विकासाचा, आज परत हिंदुत्वावर बोलायला लागलेत. त्यांनी कधी हिंदुत्वाचं नाव घेतलं नाही, पण हिंदुत्वाचं कार्य केलेलं आहे. पण हे असे काय आहेत जे गद्दार आहेत ते मोदींना नावं ठेवतात, एवढंच मी सांगतो. परत एकदा मोदी आता ह्या पाच वर्षात मोदी परत योगी होईल, परत शाह होईल, कधीच हे बदलणार नाही. हे आता हिंदुत्वासाठी, हिंदू राष्ट्र बनण्यासाठी आपलं.
आता आता हा तुम्ही काय अजून काय काय मुद्दे झाले पाहिजे?
माझा एक मुद्दा आहे, भारताचा बांबूस्फोट बंद झालाय, मला अभिमान आहे. अभिमान आहे का बांबूस्फोट दहा वर्षात? मला मोदी पाहिजे देशाला. आणि आणि पाकिस्तानमध्ये घुसला पाहिजे हिंदू.
तर अजून अजून असे काही मुद्दे आहेत? हा हा
जो आजच्या नरेंद्रभाई मोदींनी आजच्या याच्यामध्ये भाषणामध्ये सांगितलंय की आपण जे शिक्षण शिक्षण घेऊ शकतो, शिक्षण होऊन गेल्यानंतर शिक्षण होऊन गेल्यानंतर जे परदेशामध्ये जे भारतीय जातात ते सुद्धा आता मराठी बोलून जाऊ शकतात, मराठीमध्ये शिक्षण घेऊ शकतात, डॉक्टर इंजिनियर होऊ शकतात. हे मोदींचं आम्हाला ह्या भाषणातून खूप आवडलेलं आहे.
अच्छा, म्हणजे मराठीतून शिक्षण मिळणार आहे, उच्च शिक्षण, ती गोष्ट आवडलेली आहे. तर असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांबद्दल एका प्रकारे कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि जनतेला अपेक्षा आहे पुढच्या पाच वर्षामध्ये सुरक्षित भारतासाठी, सक्षम भारतासाठी मोदी आले पाहिजेत असं लोकांचं मत आहे. अजूनही उद्या माळशिरसला सभा आहे, आज संध्याकाळी पुण्याला सभा आहे, त्याही सभांमध्ये मोदी लोकांना संबोधित करणार आहेत आणि तिथं मोदी काय बोलतात आणि एकूण या चार जूनच्या रिझल्टच्या आधी नेमक्या काय काय घडामोडी घडतात या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. आजच्या सभेतून लोकांनी ज्या पद्धतीचा उत्साह दाखवलेला आहे तो उत्साह सुद्धा खूप मोठा होता, त्यामुळे या अशा सभांकडे आपलं लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन साईसह अभिजीत, Mumbai Tak.